तर पुण्यामध्ये आणखी एक 14 मार्गिकांचा नवा रस्ता प्रस्तावित असल्याची माहिती केंद्रीय रस्ते विकास मंत्री nitin gadkari यांनी दिली आहे. रिंग रोड मार्गे पुण्याला जोडणारा नवा रस्ता तयार झाल्यावर पुणे मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरील अवजड वाहतूक ही 50% कमी होईल असा दावाही नितीन गडकरींनी केला. शिवाय 80 लाख टन कचरा वापरून नवा रस्ता बांधण्यात येणार आहे असंही गडकरींनी यावेळी म्हटलंय.
पुण्याच्या रिंग रोडला जोडून मुंबई ते बंगलोर हा द्रुतगती महामार्गाचं काम पुढच्या 6 महिन्यात सुरू करायचं ठरवलेला. त्यामुळे तो मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेचा 50% ट्रॅफिक तिकडे जाईल, कारण अटल ब्रिजमधून तुम्ही उतरले की लगेच तुम्ही मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे नवीन लागले की डायरेक्ट रिंग रोडला येणार पुण्याच्या आणि तिथून डायरेक्ट बंगलोरला जाणार आणि त्याच रोडने पुढे डायरेक्ट पुणे औरंगाबाद 2 तासात तो रोड मिळणार.